किल्ले शिवनेरी भारताच्या इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व असलेला एक किल्ला. मराठ्यांच्या हृदयामध्ये या जागेला विशेष मानाचे स्थान आहे. श्रीमंत योगी, गोब्राह्मण प्रतिपालक, जाणता राजा छत्रपती शिवरायांचा जन्म याच पावनभूमीमध्ये 19 फेब्रुवारी 1630 रोज झाला आणि हा किल्ला इतिहासात अजरामर झाला. या पावन गडावरील एकूण एक जागा आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तसेच त्यांची ऐतिहासिक माहिती एकदम सविस्तरपणे देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आज माझ्या मुलीचा तिसरा वाढदिवस आणि तिच्या पहिल्या ट्रेकसाठी मी मुद्दाम शिवनेरीची निवड केली. शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असून पुण्याहून त्याचे अंतर 100 किलोमीटर आहे. जुन्नरमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम महाराजांचे दर्शन घेऊन नंतर गडाकडे कूच करावी.
जुन्नरपासून साधारण 3 किलोमीटर आल्यानंतर आपण मग गडाच्या या पॉईंटपर्यंत पोहोचतो. या ठिकाणी पार्किंग आहे आणि पार्किंगला गाडी लावून आपल्याला इथून पुढे ट्रेक करायचा आहे. तर प्रवेश करायच्या आधी आपल्याला पर्यटकांची नोंद करावी लागते. किती पर्यटक आलेत, त्यांच्यावर प्लास्टिक आहे का, ह्या सर्व गोष्टींची नोंद करून वरती आपल्याला गडावरती सोडलं जातं. पर्यटकांची नोंद केल्यानंतर पुढे आल्यानंतर एक पायरी मार्ग लागतो आहे आणि पुढे एक दरवाजा पण आहे, महादरवाजा. गडावर जाण्यासाठी एकूण 7 दरवाजे आपल्याला पार करावे लागतात. त्यावेळेस आपण शिवजन्मभूमीपाशी पोहोचतो. त्या खालच्या पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला हा पहिला दरवाजा लागतोय. हा आहे महादरवाजा. गडाचा पहिला दरवाजा हा महादरवाजा आहे. अतिशय भक्कम अशी याची तटबंदी आहे, याचे बुरुज आहेत आणि आजही दरवाजा ॲज it is कंडिशनमध्ये आहे, याची अजिबात पडझड झालेली नाही. मग अशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला टोटल 7 दरवाजे पार करूनच वरती जायचं आहे. राजमाता जिजाऊंना या गडावर ठेवण्याचं कारण म्हणजेच हे 7 दरवाजे. वरती बालेकिल्ल्यावर पोहोचण्यासाठी टोटल 7 दरवाजे पार केल्यानंतरच वरती बालेकिल्ल्यावर पोहोचता येतं, शत्रूला पोहोचू शकत होते. त्यामुळे शहाजीराजेंनी एकदम बिनधास्तपणे राजमातांना या ठिकाणी ठेवलं होतं आणि याच ठिकाणी महाराजांचा आपला जन्म झालेला आहे, हे सर्वांना माहीत आहेच. तर आपल्याला पुढे जाऊन ते 7 दरवाजे पाहायचे आहेत, महाराजांचं जन्मस्थान पाहायचं आहे. तर ते प्रत्येक दरवाजाचं विशेष वैशिष्ट्य वेगवेगळं आहे, मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि कधी एकदा जातोय आणि त्या पावनभूमीचं दर्शन घेतोय असं झालंय, त्यामुळे पटकन जाऊन आपण त्या ठिकाणी पोहोचूयात.
गडावरती जागोजागी असे आपल्याला कचरापेटी किंवा डस्टबिन दिसत आहेत आणि येथील तुम्ही स्वच्छता पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल, कुठेच गडावरती कचरा, प्लास्टिक वगैरे असं दिसत नाही. हा गडाचा दुसरा दरवाजा गणेश दरवाजा म्हणून याला ओळखलं जातं. तुम्ही बारकाईने पाहिलं तर एक हत्ती कोरलेला दिसतो आपल्याला यावरती दरवाजावरती, आणि हत्तीच्या दोन साईडला दोन सिंह दिसत आहेत. तर इकडचा जो सिंह आहे तर त्याच्या पायाखाली दोन तोंडे असलेला गरुड, गरुड जो पक्षी असतो त्याला दोन तोंडे दिसत आहेत त्या पायाखाली. तर त्या सिंहाच्या पायाखाली दोन तोंडे असलेला गरुड आणि त्याच सिंहाच्या मागच्या दोन पायाखाली दोन छोटेसे हत्ती दिसत आहेत. आणि सेम इकडचा एक सिंह आहे, ह्या सिंहाच्या पायाखाली अजून एक सिंहाचं पिल्लं दिसत आहे आणि या गडाच्या वरती दोन आपल्याला मिनार दिसत आहेत. तर असा आहे गणेश दरवाजा. हा दरवाजा देखील खूप भक्कम आहे, तुम्ही पाहू शकता याचा दरवाजा. आणि याची सिक्युरिटी सिस्टीम तेवढीच आहे जशी महादरवाजाची सिक्युरिटी होती. बाहेरनं सर्व खिळे वगैरे आणि खूप भक्कम सागवानी हा दरवाजा आहे, पुरातन. या दरवाजावरती वर जाण्यासाठी इथनं पायऱ्या आहेत. तर या दरवाजाच्या संरक्षणासाठी आपण इथनं त्या काळी सैनिक वरती जात असत. आणि हा पायरी मार्ग फक्त इथपर्यंत नसून पूर्ण बुरुज जो आहे म्हणजे वरपर्यंत इथं पायऱ्या आहेत. हा गडाचा तिसरा दरवाजा आहे, परवानगीचा दरवाजा म्हणतात त्याला. तर या दरवाजाची एकच बाजू इथं शाबूत आहे, दुसरी कमान आहे ती तुटलेलं आहे, तोडफोड झालेली आहे. तर इथे आपल्याला एक शरभ शिल्प दिसतंय दरवाजाच्या ह्या पॉईंटला. आपण आलेलो आहोत चौथ्या दरवाजामध्ये. हा आहे पीर दरवाजा. या दरवाजाची रचना पाहिली तर खूपच वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळी आहे. तर या दरवाजाच्या बाहेर आपल्याला इथे दिवे ठेवण्यासाठी जागा दिसते आणि पलीकडे फुल कोरलेलं आहे. सेम ह्या बाजूला पण आहे दिवा ठेवण्याची जागा आणि कोपऱ्यात फुल ठेवण्याची जागा. खूप मोठा आणि प्रशस्त दरवाजा आहे आणि तुम्ही पाहू शकता सर्व बाजूने तटबंदी आहे या दरवाजाला. या दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर वरती आपण पाहिलं की आपल्याला तीन घुमट दिसत आहेत, 1, 2 आणि 3 अशी तीन घुमट आहेत या दरवाजाला आणि देवडी देखील आहे. हा पण खूप मोठा आणि प्रशस्त दरवाजा आहे. पीर दरवाजातून आत आल्यानंतर इथे छानशी बाग, फुलांची बाग फुलवलेली दिसते. अगदी वेगवेगळ्या प्रकारची ते फुले आहेत.
पुढे एके ठिकाणी सरकारने आपल्याला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जरी तुम्ही खालून पाणी नाही आणलं किंवा कमी पडलं तर या ठिकाणी तुम्ही बिंदास पाणी पिऊ शकता. पिण्यासाठी खूप चांगलं आणि छान पाणी आहे. आज गुरुवार आहे, सुट्टीच दिवस नाही आहे, तरी पण गडावर बऱ्यापैकी गर्दी आहे. राज्याच्या किंवा देशाच्या कानाकोपऱ्यातून शिवभक्त इथे हजेरी लावत असतात. आता आपण आलो आहोत गडाच्या पाचव्या दरवाजामध्ये. याला हत्ती दरवाजा म्हणतात. हत्ती दरवाजा यासाठी की हत्तीची जशी सोंड असते, तर तुम्ही पाहू शकता दरवाजा इथे आहे मागे आणि असं सोंडेप्रमाणे वाट जाते इकडे खाली, त्यामुळे हत्ती दरवाजा म्हणून याला ओळखलं जातं. तर हा दरवाजा खालून येणाऱ्या शत्रूला सहजासहजी दिसत नसे, कारण थोडा आडमार्गाला होता, त्यामुळे याचं संरक्षण करणं वरनं सोपं जायचं. खूप भक्कम दरवाजा आहे हा सुद्धा. हत्ती दरवाजापासून थोडंसं पुढं आल्यानंतर डावीकडे एक छोटीशी चढण आहे, छोटीशी टेकडी आहे आणि ते आपल्याला 3 पाण्याचे टाके दिसत आहेत, 1, 2 आणि 3. हत्ती दरवाजापासून थोडंसं पुढं आल्यानंतर इथून आपल्याला 2 वाटा दिसत आहेत. त्यातली ही जी जाती वाट डावीकडची, ही जाती वरती शिवजन्मभूमीकडे आणि ही पाठीमागे जी वाट जाती ते शिवाई देवीच्या मंदिराकडे जाते. याच शिवाई देवीच्या मंदिरावरनं महाराजांना शिवाजी नाव दिलं गेलं होतं. तर आधी आपण त्या मंदिराकडे जाऊयात आणि नंतर शिवजन्मभूमीकडे जाऊयात. मंदिरासमोर एक छोटी दीपमाळ दिसते आपल्याला आणि यासमोरच पलीकडे मंदिर आहे आणि मंदिराच्या पाठीमागे आपल्याला काही लेण्या दिसत आहेत. शिवाई मंदिराच्या बाहेर आल्यानंतर वरती आपल्याला एक शिलालेख पाहायला भेटतो. त्यात शिलालेखवरचे अक्षर पुसट झालेत, परंतु त्याच्यावरचा अर्थ किंवा त्याच्यावरचा लेख असा आहे की 1804 साली मराठी मंडळींनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, असा तो शिलालेख आहे.
हे लाकडी सभामंडप 1804 साली बांधण्यात आलं. याच्यावरची कलाकुसर ही पाहण्यासारखी आहे. जो देवीचा समोरचा मुखवटा दिसतोय तो शिवकालीन असून पाठीमागची मूर्ती ही नंतरच्या काळातली आहे.
असं म्हणलं जातं की अख्ख्या भारतात 1300 ते 1400 लेण्या आहेत, लेण्या समूह, आणि त्या 1300-1400 लेण्यांपैकी एकट्या जुन्नर तालुक्यामध्ये 300 ते 350 लेण्या आहे असं म्हणलं जातं. म्हणजे अख्ख्या भारताचा जर विचार केला तर सर्वात जास्त लेण्या आणि शिलालेख असलेला तालुका अशी जुन्नर तालुक्याची ओळख आपल्याला सांगता येईल. कारण की पलीकडे आपल्याला नाणेघाट माहिती आहे, तर नाणेघाट हा प्राचीन व्यापारी मार्ग आहे आणि त्या मार्गावरतीच ह्या सर्व लेण्या चैत्यगृहे, विहारगृहे, किल्ले हे सर्व केलेले होते. पहिल्या ते तिसऱ्या शतकात केले असं याचा उल्लेख आहे. तर एकट्या या शिवनेरी गडावरती 55 ते 60 लेण्या आहेत असं म्हणतात. त्यात काही चैत्यगृह आहेत, विहारगृह आहेत. तर एका लेणीमध्ये आपल्याला काही चित्रही पाहायला भेटतात असं आपल्याला आत्ता माहिती भेटली. आणि एक काळजी घेण्याचं एक गोष्ट आम्हाला आत्ताच कळली की या परिसरामध्ये खूप बिबटे आहेत. तर या लेण्यांमध्ये एकांतवास, पाण्याची उपलब्धता आणि शांतता आणि थंडता या गोष्टींमुळे बिबटे त्यांचं निवारस्थान किंवा त्यांचं आश्रयस्थान आपण म्हणू शकतो. तर अशा ठिकाणी बिबटे येऊन थांबतात, राहतात. उन्हाळ्याचे सध्या दिवस आहेत तर त्यांना शांतता आणि थंडता पाहिजे असते. त्यामुळे शक्यतो लेण्या पाहायच्या असतील तर ग्रुपने या, एकटं दुकटं येऊ नका. ज्या बौद्ध लेण्या असतात त्या दोन प्रकारच्या असतात, चैत्यगृह आणि विहारगृह. चैत्यगृह म्हणजे जिथं बौद्ध भिक्खू एकत्र येऊन प्रार्थना करतात अशी जागा, जिथं आपल्याला स्तूप वगैरे पाहायला भेटतात. अजंठा वेरूळ ठिकाणी आपण पाहिलेत, जिथं चैत्यगृह असतं तिथे एकतर भगवान बुद्धांची मूर्ती असते किंवा स्तूप असतं. हे आहे चैत्यगृह. आणि विहारगृह म्हणजे जिथं बौद्ध भिक्खू रात्रीचे आराम करतात, मुक्काम करतात अशी जागा, जिथं आपल्याला झोपण्यासाठी ओटे पण पाहायला भेटतात काही ठिकाणी. तर या 55 लेण्या ज्या आहेत शिवनेरी किल्ल्यावरती त्यातील फक्त एक आहे चैत्यगृह आणि बाकीचे 54 आहेत विहारगृह. तर छोटे छोटे विहारगृह आहेत, बऱ्याच ठिकाणी पाण्याचे टाके आपल्याला पाहायला भेटतात. काही अपूर्ण देखील लेण्या आहेत. आणि इकडे आपण पाहिलं तर काहीतरी शिलालेख दिसतोय. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की देशामध्ये सर्वात जास्त शिलालेख हे आपल्या जुन्नर तालुक्यात पाहायला भेटतात. तिथे एक प्राचीन शिलालेख दिसतोय आणि भारतातला सर्वात मोठा शिलालेख आपल्याला नाणेघाटात पाहायला भेटतो. नाणेघाटातल्या ज्या लेण्या आहेत तिथे आपण पाहिलं होतं की सर्वात मोठा शिलालेख भारतातला नाणेघाटातल्या गुहेमध्ये पाहायला भेटतो. शिवाईदेवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर आपण गडाच्या 6व्या दरवाज्यात येतो. हा आहे मेना दरवाजा. आता या दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे या दरवाजाचे ज्या दोन देवड्या आहेत त्या एका देवडीमध्ये अजून दुसरा अजून एक देवडी आहे. जसे आपण रूममध्ये अजून एक दुसरी रूम असते तशी ह्या देवडीच्या आतमध्ये अजून एक दुसरी एक रूम आहे, दुसरी देवडी. 7वा दरवाजा आहे गडाचा आणि शेवटचा दरवाजा, याला कुलूप दरवाजा असं म्हणलं जातं. जसं आपण घराचं कुलूप उघडून घरात प्रवेश करतो सेम तसंच आहे. हा दरवाजा उघडल्यानंतर आपण मुख्य गडावरती प्रवेश करतो, गडाचा शेवटचा दरवाजा.
भक्कम असा दरवाजा आहे. इथनं प्रॉपर गड आता सुरू होणार आहे. शिवनेरी गडावरती जास्त वास्तू काही पाहण्यासारख्या नाही आहेत, 2-3च वास्तू आहेत. त्यातली ही एक मोठी वास्तू आहे, अंबरखाना म्हणतात त्याला. अंबरखाना म्हणजे धान्याचं कोठार म्हणू शकतो आपण, धान्य साठवण्याची जागा. महाराष्ट्रातला सर्वात मोठा अंबरखाना किंवा धान्याचं कोठार हे पन्हाळा किल्ला, जो कोल्हापूरमधला पन्हाळा किल्ला आहे, त्या किल्ल्यातलं धान्याचं कोठार हे महाराष्ट्रात सर्वात मोठं धान्याचं कोठार आहे. तसंच काहीसं धान्याचं कोठार आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय. तर घुमट असलेल्या या जागा आहेत, कमानी टाईप ही स्ट्रक्चर आहे आणि खूप साऱ्या लोकांचं, हजारो लोकांचं धान्य इथं साठवू शकतो अशी ही जागा आहे. खूपच भव्यदिव्य अशी इमारत आहे. वरती हवा येण्यासाठी होल्स ठेवलेत प्रत्येक कमानीवरती, म्हणजे वरनं हवासुद्धा खेळती राहील, व्हेंटिलेशन होईल अशी याची व्यवस्था होती. ह्याचे पिलर्स जे आहेत, खांब खूपच भक्कम आहेत. पूर्ण दगडी वास्तू आहे, भक्कम अशी वास्तू आहे. तिकडे आपल्याला काही खिडक्यासुद्धा दिसत आहेत व्हेंटिलेशनसाठी.
हे दोन स्तंभी पाण्याचे टाके असून यातील पाणी हे सध्या पिण्यायोग्य नाही. बालेकिल्ल्यावरील ही वास्तू ईदगाह असून इथे मुस्लिम बांधव प्रार्थना करत असत. ईदगाहच्या समोरच एक घुमट आहे. या घुमटावरती दोन्ही बाजूला दोन फुलं कोरण्यात आलेले आहेत. बालेकिल्ला उतरून गेल्यानंतर पुढे आपल्याला गंगा आणि जमुना ही पाण्याची दोन टाके दिसतात. यातील पाणी हे खूपच थंडगार आणि चवदार असून हेच पाणी सध्या गडावरती पिण्यासाठी वापरलं जातं. शिवजन्मभूमीच्या अगदी समोरच एक प्रशस्त हॉल बनवण्यात आलेला आहे. इथे विविध कार्यक्रम होत असतात. या हॉलमधील राजमाता जिजाऊ आणि शिवबाची प्रतिमा खूपच देखणी आहे.
शिवनेरी किल्ल्याची दोन ओळख आहेत. लांबून शिवनेरी किल्ला कसा ओळखायचा, तर ही जी दगडी कमान आहे, ही दगडी कमान मशीद म्हणतात तिला, आणि महाराजांचं जे जन्मभूमी ती जागा, ह्या दोन गोष्टी आपल्याला लांबून दिसतात आणि त्यावरनं हा शिवनेरी किल्ला आहे असं ओळखता येतं. तर ही जी कमानी मशीद आहे ही 1616 1617 या सालात बनवली गेली. निजाम तिसरा, बुरानी निजाम तिसरा याच्या कालावधीमध्ये प्रार्थनेसाठी याचा वापर होत होता. आणि मशिदीच्या समोरच इथं एक पाण्याचं मोठं टाक आहे.
यातलं पाणी सध्या पिण्यायोग्य नाही आहे, पण एक मोठं पाण्याचं टाका इथे. समोर आपल्याला जुन्नर शहर दिसतंय. पाठीमागे दिसते ती शिवजन्मभूमीची जागा आहे. तिथेच महाराजांचा आपला जन्म झाला. याच वास्तूने सर्वप्रथम महाराजांचा आवाज ऐकला असेल. म्हणजे हे ऐकूनच किती मन उत्साहित होतं, प्रसन्न होतंय किंवा एक्साइटमेंट किती आहे, किती लकी ही वास्तू आहे. आतमध्ये जाऊन ती वास्तू आपण पाहूयात. आतमध्ये आपल्याला पाळणा दिसेल, महाराजांची मूर्ती ठेवली आहे ते दिसेल. त्या वास्तूच्या अगदी समोर हे वाड्याचे काही पडके अवशेष आहेत, तुम्ही पाहू शकता. हे जे वाड्याचं स्ट्रक्चर आहे, जर बारकाईने पाहिलं तर आपल्या लक्षात येत आहे की आपला बाथटब कसा असतो तशी कदाचित याची रचना असावी. तर यात पाहिल्यानंतर आपल्याला इकडं पाणी जाण्यासाठी एक होल दिसतंय आणि इकडनं पाहिलं तर हे पाणी इकडनं यायचं इन्कम, हे पाणी साठवण्याची जागा असावी. इथं एक होल दिसतंय, म्हणजे पाईप दिसतोय, त्यातनं कदाचित पाणी येत असावं. आणि याचा वापर आपल्याला कदाचित बाथटब म्हणून होत असावा. तर खूपच सुंदर कलाकृती आहे याची. तुम्ही वरती सुद्धा पाहू शकता याच्यावरची कलाकुसर. उजेड आणि हवा येण्यासाठी पुरेशी व्यवस्था आहे. त्या बाथरूमच्या समोरच इथे एक जागा दिसते, कदाचित हे त्या काळचं टॉयलेट असावं, कारण की आतमधनं एक पाईप दिसतो आपल्याला, खड्डा, त्या खड्ड्यामध्ये बाहेर जाण्यासाठीची जागा. तर हे कदाचित टॉयलेट असेल त्या काळचं.
आणि हीच ती पवित्र जागा जिथे आपल्या महाराजांचा जन्म झाला होता. शिवजयंतीचा मुख्य कार्यक्रम या वास्तूमध्ये दरवर्षी होत असतो. या खोलीला सध्या कुलूप असून फक्त काही निवडक क्षणीच ही उघडली जाते. या भूमीमध्ये आतमध्ये समोर आपल्याला शिवरायांचा पुतळा दिसतो आणि हाच तो पाळणा ज्याने महाराजांना झुलवलं असेल.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव. शिवजन्मभूमीच्या वरती जाण्यासाठी एक पायरी मार्ग आहे. तिथून वरती गेल्यानंतर आपण या ठिकाणी पोहोचतो. याच झरोक्यातून बालशिवबा लहानपणी डोकावत असतील.
बदामी तलाव, परंतु हा सध्या कोरडा ठाका आहे. ऊन जास्त असल्यामुळे पाण्याचा टिपका सुद्धा नाही यात. या बदामी टाक्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या तळ्याच्या बरोबर मध्यभागी एक स्तंभ होता, खांब म्हणू शकतो आपण याला. याच्यावरनं कळायचं की पाण्याची पातळी किती आहे.
गडावरील एका बागेमध्ये आपल्याला ही विशिष्ट कलाकृती पाहायला मिळते, ज्याच्या एका अँगलमधून पाहिल्यानंतर शिवबा तर दुसऱ्या अँगलने पाहिल्यानंतर राजमाता जिजाऊ माता दिसतात.
चुन्याचा घाणा आणि सिमेंट म्हणून व्हाईट काथा, गूळ, डिंक, मेथी, उडदाची डाळ, बेलफळ आणि हिरडा ह्या सगळ्या गोष्टी योग्य प्रमाणात मिक्स करून ज्यावेळेस या मशीनमध्ये टाकलं जातं ना, त्यावेळेस लोह्यापेक्षा सुद्धा पक्कं असं सिमेंट तयार होतं, जे की शतकानुशतके आपण पाहू शकतो गडकिल्ले शाबूत असतात.
जवळपास 2 तास झाला आपण गड फिरतोय आणि आत्ता आपण आलो गडाच्या सर्वात शेवटच्या टोकाला. कडेलोट पॉईंट म्हणतात त्याला. कडेलोट पॉईंट यासाठी नाव आहे की जसं आपण रायगडावरती पाहिलं टकमक टोक, जे कैदी आहेत, जे गुन्हेगार आहेत, ज्यांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली जायची त्यांना त्या कड्यावरनं खाली टाकलं जायचं. सेम इथं पण ती सिस्टीम आहे. ज्या कैद्याला किंवा ज्या गुन्हेगाराला मृत्यूदेहाची शिक्षा भेटली तर त्याला पोत्यात बांधून डोक्यावरती हे शेकडो फूट खाली दरीत टाकलं जायचं, कडेलोट केला जायचा त्या गुन्हेगाराचा. आणि इथून खाली दगडांवरती पडला तर गुन्हेगार शक्यतो वाचत नसे आणि जरी जायबंदी झाला, मेला नाही, तरी पण जंगली प्राणी खाली खूप होते, घनदाट जंगल होतं आणि जरी वरून पडताना तो वाचला तरी त्या जंगली प्राण्यांच्या तावडीत तो नक्की सापडायचा आणि त्याला मृत्यूच यायचा. त्यामुळे या पॉईंटला कडेलोट पॉईंट असं म्हणतात. तर मित्रांनो, या गडावरचे जवळपास सर्वच पार्ट आपण कव्हर केलेत, सर्वच जागा दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. लेण्या जे की बरेच लोक दाखवत नाहीत ते लेण्याही दाखवल्यात. वरती टेकड्यावरती काही इमारती आहेत तिथंही कोणी सहसा जात नाही, त्या पण आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गडाचा इतिहास सांगायचा प्रयत्न केला आहे, भौगोलिक माहिती सांगायचा प्रयत्न केला आहे. तर आता आपण या ट्रेकचं इथं एंड करत आहोत आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.